गडहिंग्लज तालुक्यात अनेक नावं मतदार यादीतून गायब. पुढील निवडणुकीपर्यंत मतदार यादीतील गोंधळ दूर करा. भाजपा पदाधिकाऱ्यांची प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनातून मागणी. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत गडहिंग्लज तालुक्यातील अनेक मतदान केंद्रावर मतदार यादीबाबत गोंधळ बघायला मिळाला. अनेकांची नावं मतदार यादीतून वगळल्याचं दिसून आलं, तर अनेक वृद्ध आणि अपंग व्यक्तींना गृह मतदानाचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे पुढील निवडणुकीआधी मतदार यादीतील आणि मतदान प्रक्रियेतील हा गोंधळ दूर करावा अशी मागणी गडहिंग्लज येथील भाजप पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून प्रांताधिकाऱ्यांकडे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की अनेक बूथवर पतीच्या निधनानंतर पतीऐवजी पत्नीचं नाव मतदार यादीतून वगळलं आहे, तर काही ठिकाणी पत्नीऐवजी पतीचं नाव वगळलं आहे. काही ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिकांची नावं मतदार यादीतून गायब झाल्याचं दिसून आलं. ज्येष्ठ नागरिक आणि अपंगांना मतदानाचा हक्क बजावता यावा तसंच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासनाने गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली होती. मात्र अनेक ठिकाणी अशा वृद्धांना आणि अपंग व्यक्तींना शासनाच्या या सुविधेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे एकूणच मतदार यादीतला आणि मतदान प्रक्रियेतला हा गोंधळ पुढील निवडणुकीआधी दूर करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. गडहिंग्लज तालुका भाजपा सरचिटणीस संदीप नाथबुवा यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर संदीप रोटे, आशा देवार्डे, प्रतिभा पाटील, अजित पाटील, सुदर्शन चव्हाण, अक्षय मगदूम, मेधा चव्हाण, नेहा शिंत्रे, सुप्रिया जुई आदींच्या सह्या आहेत.